श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडं येत्या 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीलाच आषाढ शुद्ध एकादशी असं सुद्धा म्हणतात आणि याच एकादशीला शयनी एकादशी असं सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शयन करतात आणि ते कार्तिक एकादशीस जागे होतात. वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येतात, पण त्या वर्षभरातल्या 24 एकादशी नाही केल्या तरीही चालणार आहे, पण आपल्याला ही एकादशी करायचीच आहे. आषाढ शुद्ध एकादशीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो मनुष्य आषाढ शुद्ध एकादशी करतो तो सर्व पातकांपासून मुक्त होतो असे स्वतः एकादशी देवीने सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला न चुकता ही आषाढी एकादशी करायचीच आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत असणाऱ्या विठुरायाच्या आषाढी एकादशीची चाहूल लागते ती 15 दिवस आधीच पायीवारीने. प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक ठिकाणावरून पंढरपूरकडे पायीवारी जात असते. त्यासाठी प्रत्येक ठिकाणी पालखीचं आयोजन केलं जातं. प्रत्येक अशा पुण्यवंत ठिकाणावरून पालखी ह्या निघत असतात आणि पंढरपूरकडे जात असतात. या वारीमध्ये येणारा प्रत्येक मनुष्य हा आनंदाने आणि उत्साहाने ओतप्रोत भरलेला असतो. या वारीमध्येच कुणीच लहान मोठं नसतं, सगळे एकाच शब्दात माऊली असतात. या एकादशीच्या दिवशी काही विशेष सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. त्या सेवा कोणत्या हे आपण बघूया. आषाढ शुद्ध एकादशीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे खूप महत्त्वाचे असते. पण आपल्याला नदीत स्नान करणे जमलं नाही तरी घरामध्ये अंघोळ करताना विठुरायाचे नामस्मरण करावे. त्यानंतर देवपूजा करावी आणि दिवसभरामध्ये तुम्ही कधीही विष्णू सहस्रनाम वाचू शकता. विष्णू सहस्रनाम हे विष्णूंना आणि विठुरायांना अतिशय प्रिय आहे. आपल्याला दिवसभरामध्ये कधीही विष्णू सहस्रनाम याचे पठण करायचे आहे. त्यानंतर ज्ञानदेवांचा हरिपाठ आपल्याला वाचायचा आहे. हरिपाठ हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला हरिपाठाचं वाचन करायचं आहे. जो मनुष्य हरिपाठ वाचतो त्याच्या पाठीशी हरी म्हणजे विठ्ठल उभा असतो असं म्हणतात. म्हणून आपल्याला या दिवशी मोठ्याने हरिपाठाचे आणि विष्णू सहस्रनाम याचे वाचन करायचे आहे. या दिवशी पूजेच्या वेळी आपल्याला श्री विष्णूला 1008 तुळशीपत्र वाहायचे आहेत आणि जर तुम्हाला 1008 तुळशीपत्र वाहणे शक्य झालं नाही तर निदान 108 तुळशीपत्र तरी तुम्हाला वाहायचे आहेत. त्याबरोबरच आपल्याला रात्री देखील भजन आणि कीर्तन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला नामस्मरण देखील करायचं आहे. या एकादशीच्या दिवशी कुणाचीही निंदा नालस्ती करू नये, कुणाविषयी अपशब्द बोलू नये, त्याचबरोबर दिवसा झोपू नये.
आणि आपल्याला एकादशीच्या दिवशी म्हणजे 6 जुलैला उपवास धरायचा आहे, तो आपल्याला 7 जुलैला सकाळी सोडायचा आहे. उपवास सोडण्याआधी आपल्याला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण उपवास सोडायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे, पण चुकूनही एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नका. तुम्हाला पूजेच्या दिवशी तुळस ही लागणारच आहे, तर तुम्ही आदल्याच दिवशी तुळशीचे पानं तोडू शकता किंवा बाजारातून विकत आणून देखील ठेवू शकता. त्याबरोबरच या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका, कारण तुळशीचा सुद्धा एकादशीचा उपवास असतो आणि तुळशीला एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा पाणी घालायचं नाही. म्हणून ह्या दिवशी आपल्याला तुळशीची पानेसुद्धा तोडायची नाहीत आणि तुळशीला पाणी देखील घालायचं नाही. आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. सर्व लहान मोठ्यांनी आषाढी शुद्ध एकादशी हा उपवास करावाच, पण ज्यांचे प्रकृती खराब असते, ज्यांना बीपी शुगरच्या गोळ्या असतात त्यांनी नाही केला तरीही चालणार आहे. अशा व्यक्तींनी घरातच राहून उपवास न करता ज्या सेवा मी सांगितल्या आहे त्या केल्या तरी देखील चालणार आहे, कारण भगवंत हा भावाचा भुकेला असतो. तुम्ही एकादशी किती कडक करता, किती उपाशी राहून करता याला महत्त्व नाही, पण तुम्ही मनामध्ये कोणता भाव ठेवून करता याला खूप महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.